माया पांडुरंग सरे. मी इयत्ता पहिली बीजे शिकत आहे. भारताच्या इतिहासातील एक असे सोनेरी पान आजही गुप्त राजाचा, जय जवान जय किसान. कारकिर्दी भारतीय जर होती मूर्ती लहान, लाल बहादूर शास्त्री म्हणजे भारत देशाची शान, भारत देशाची शान. आदरणीय गुरुजन आणि इथे जमलेले सर्व मान्यवर आणि माझे वर्गमित्र, आज महात्मा गांधी यांची जयंती. प्रेमप्रवृत्तीने त्यांनी आपला स्वातंत्र्य मिळवून दिले. त्यांचा जन्मदिवस. महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरात येथील पोरबंदर ह्या गावी झाला. त्याने इंग्रजांच्या अन्यायाविरोधात लढा दिला व यशस्वी केला. त्यांना आपण राष्ट्रपिता ही पदवी दिलेली आहे. म्हणून म्हणावे असे वाटते, शांती दूत आला जगती, लढला प्राणपणाने, स्वतः दिले मिळवून आपल्या प्रखर तेजवाणीने. जय हिंद, जय महाराष्ट्र.